श्री स्वामी समर्थ. खूप भगिनींना प्रश्न पडतो की स्वामींच्या सेवेमध्ये जसं महिलांसाठी हा प्रश्न आहे, तर स्वामींच्या सेवेमध्ये आपण चार दिवसाचं कसं पाळावं? तर त्यासाठी जर आपल्या कुटुंबात कोणी व्यक्ती आहेत करणाऱ्या करणाऱ्या म्हणजे स्त्री व्यक्ती आहेत की ज्या आपला स्वयंपाक वगैरे चार दिवस करू शकतील, आपल्याला वेगळं बसवू शकतील, तर खूपच उत्तम आहे. आणि पुष्कळ ठिकाणी ही व्यवस्था नसते. पुष्कळ गृहिणी शहरामध्ये एकट्या असतात, त्यांच्याजवळ सासूबाई, नणंदबाई, जाऊबाई हे कोणीही नसतं याच्यापैकी, त्या एकट्या असतात. तर अशा एकट्या राहणाऱ्या स्त्रियांसाठी आज मी आपणास एक उत्तम उपाय सुचवणार आहे की जेणेकरून तुमचे चार दिवसाचे हे पण तुम्ही सगळं करू शकता आणि चार दिवसानंतर पाचव्या दिवशी स्वामींना जेव्हा आपण नैवेद्य दाखवू तेव्हा तुम्ही तो स्वच्छ स्वयंपाकाचाच दाखवू शकता. तर हा व्हिडिओ नीट ऐका आणि मग आपण असंच करा. तर चार दिवस काय करायचं आहे की डाळ, तांदूळ, गव्हाचं पीठ, साखर, चहा पावडर, जेही काही स्वयंपाकाचे पदार्थ आहेत, पाणी वगैरे सगळं, तर हे सगळं वेगळं काढून ठेवा. अगोदरच एका डब्यात हे सगळं वेगळं काढून ठेवा आणि पाणीसुद्धा वेगळं ठेवा. चार दिवस वेगळ्या काढलेल्या याच्यातनं तुम्ही स्वयंपाक करा. पाचव्या दिवशी गॅसचा ओटा, गॅस आणि वापरलेलं पाणी, माठ वगैरे सगळं स्वच्छ धुवा आणि त्याच्यात नवीन पाणी भरा. आणि पाचव्या दिवशी तुम्ही तुमच्या नेहमीच्या याच्यातला डब्यांमधला पदार्थ घेऊन स्वयंपाक बनवा. जसं नेहमीच्या डब्यामध्ये जर तुमचं गव्हाचं पीठ असेल, तांदूळ, तुरीची डाळ वगैरे, भाजीपाला, हे सगळं नेहमीच्या याच्यामध्ये तुम्ही घ्या. आणि चार दिवस तुम्ही काढून ठेवलेल्यापैकी जर तुम्हाला रोजचं कोणी काढून देणार असेल, मुलं, पती वगैरे, तर त्यांच्याकडनं काढून घ्या. आणि घरात काढायला कुणीच नसेल तर तुम्ही डब्यामध्ये हे पदार्थ काढून ठेवा आणि अशा प्रकारे तुम्ही स्वयंपाक बनवा. म्हणजे पाचव्या दिवशी तुम्ही स्वामींना किंवा कुणी तुमच्या घरी जर आले ज्यांना पाच दिवसाचं विटाळाचं चालत नसेल, अशा व्यक्तींना जर तुम्ही तुम्हाला जीव घालायचा आहे, चहा पाजायचा आहे, तर हे सर्व तुम्ही करू शकता, तुम्हाला दोषही लागणार नाही. अशा प्रकारे तुम्ही नियम पाळल्यानंतर स्वामींचा किंवा स्वामींच्या नियमांचं उल्लंघन तुमच्याकडनं होणार नाही. स्वामींचा नियम पाळल्याचं पुण्य आपणास प्राप्त होईल. श्री स्वामी समर्थ.